जिल्ह्यासाठी एक मोठी शोककाळा पसरलेली आहे या जिल्ह्याचे रावढी नगर विधानसभा संघाचे आमदार आणि जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून ज्यांनी अनेक वर्षापासून काम पाहिलं आहे ते कैलास वाशिम शिवाजीराव कर्डिले आज आपल्या घरी नसले आणि ती त्यांच्या आठवणी सदैव आपल्यामध्ये राहते त्यांचा एक राजकीय जर प्रवास पाहिला तर एक संघर्षशील प्रवास आपण पाहिलेला आहे कुठलेही राजकीय पारसेवढा नसताना या जिल्ह्यामध्ये आग, आग, एक अतिशय चांगला ठसा उमटवण्याचं काम त्यांनी केलं राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं राजकारण म्हणून त्यांच्याकडे त्यांची ओळख होती आणि नेहमी प्रत्येकाला मदत करणारा आणि प्रत्येकाला धावपळीने धावून जाणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख होती आज ही नुसतं त्यांच्या परिवारात नगर जिल्ह्यातील हानी आहे आणि ती कधीनं भरून निघणारी हानी आहे मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने